रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शेवटचा श्रावण सोमवार, तसेच उद्या सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. तसेच पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा देखील उद्याच आहे. त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ संयोग देखील जुळून आलेले आहेत. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीमध्ये स्नान व तर्पण केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. तसेच आपल्या मुलांना देखील यामुळे सुख, शांती आणि समृद्धी मिळते. असे मानले जाते की या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतात. यामुळे जीवनातील सर्व दुःखे ही दूर होतात. ही श्रावण महिन्याची अमावस्या दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर मंगळवारी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, पण तो आपल्याला समजून येत नाही. आपण एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, तर त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटेही येत असतात. तसेच आपल्या मुलांचे विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाहीत. घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल तर समजून घ्यावे की आपल्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. पितृदोष असला किंवा पितृदोष नसला तरी पण तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी ही सेवा करायचीच आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे तर ती देखील दूर होईल व नजरबाधा असेल तर ती नजरबाधा देखील संपेल. आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा असते, पण जर आपल्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडचणी, अडथळे हे येत नाहीत. तसेच आपल्या घरामध्ये पैसा देखील स्थिर राहतो. यामुळे या दिवशी काही उपाय जरूर करावेत. तर कोणते उपाय करावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, पण त्या अगोदर सकाळी घरामध्ये काही कामे करायची आहेत. आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात असं म्हणतात आणि आपण जर त्यांच्यासाठी सेवा केली तर ते नक्कीच तृप्त होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात.
त्यामुळे जर आपण या दिवशी उंबरठ्यावरती शुद्ध जल शिंपडलं किंवा घरामध्ये गंगाजल असेल, थोडंसं गोमूत्र असेल तर ते उंबरठ्यावरती टाकू शकतो आपण. यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा ही राहील आणि पाणी शिंपडल्यामुळे आपले पूर्वज हे तृप्त होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही असं पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा देखील स्वच्छ करावा. त्यावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकून त्या हळदीने आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये शुभ कार्यही होतात. कोणत्याही कामामध्ये अडथळे अडचणी ह्या येत नाहीत आणि स्वस्तिक हे मांगल्यतेचे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. अगदी जेव्हा तुमची सर्व कामे होतात, तुम्ही अगदी झोपायला जाता त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगोदर आपल्या घरामध्ये सर्व कामे उरकून घ्यायची आहेत, त्यानंतर हा उपाय आपल्याला करायला घ्यायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण थोडासा भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात अगदी तुम्ही मूठभर किंवा छोटीशी वाटीभर भात शिजवला तरी पण चालेल. हा भात आपल्याला खायचा नाही, त्यामुळे हा भात आपल्याला थोडासा शिजवायचा आहे. आता हा भात शिजवताना त्या भातामध्ये आपल्याला मीठ हे टाकायचे नाही. आपल्याला अळणी भात हा शिजवायचा आहे. हा भात आपल्याला पितरांना द्यायचा आहे. अळणी भात शिजवल्यानंतर हा भात आपल्याला थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये एखादा पुठ्ठा असेल किंवा एखादा कागद असेल किंवा पत्रावळी असेल किंवा द्रोण, जसं चित्रामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो आहे तसा द्रोण असेल तर त्यावरती आपल्याला हा भात काढायचा आहे. हा भात आपण प्लेटमध्ये देखील काढू शकतो, पण आपल्याला हा भात घराबाहेर ठेवायचा आहे. आणि जर प्लेटमध्ये आपण असा भात ठेवला तर आपण परत प्लेट घेऊन येऊ शकत नाही. त्यामुळे शक्यतो एखादा जाड पुठ्ठा किंवा पत्रावळी असेल तर अशावरतीच आपण हा भात काढायचा आहे. जर तुमच्याकडे केळीचे झाड असेल तर तुम्ही केळीच्या पानावरती देखील हा भात काढू शकता. आता हा भात आपण केळीच्या पानावरती किंवा पुठ्ठ्यावरती काढल्यानंतर आपल्याला या भातावरती दोन चमचे दही हे टाकायचे आहे. दही टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर त्या भातावरती थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत आणि त्या भातावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पहिल्यांदा घरामध्ये दक्षिण दिशेला हा भात ठेवू शकता, मग एका खिडकीत ठेवू शकता कुठेही, की म्हणजे किंवा दक्षिण दिशेला एखादा टेबल वगैरे असेल, खुर्ची असेल तर त्यावरती देखील तुम्ही हा भात ठेवला तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावे माहिती असतील तर त्यांची नावे देखील तुम्ही घेऊ शकता.
किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला पूर्वजांची माफी देखील मागायची आहे. आपल्याला म्हणायचे आहे की माझ्याकडून किंवा घरामध्ये छोट्या मोठ्यांकडून जर तुमची सेवा झालेली नसेल तर त्यांना माफ करावे, पण इथून पुढे माझ्याकडून तुमची जशी होईल तशी सेवा मी नक्की करेन. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव असू द्या. त्यानंतर तुमची जी काही मनोकामना असेल ती मनोकामना पितृदेवतांसमोर बोलून दाखवायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा घरामध्ये सतत अडचणी अडथळे चालू असतील त्याबद्दल देखील पितृदेवतांना सांगायचे आहे. आता हा जो काही भात आहे तो भात आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. पण एका गोष्टीची दक्षता घ्यायची आहे, एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की हा भात ठेवल्यानंतर तिथे कोणीही जाणार नाही, याची मात्र काळजी आपल्याला घ्यायची आहे. मग अगोदरच तुमचं आंघोळीचं बाथरूम तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. बाथरूम हे कोरडं देखील असावं, त्यामध्ये पाणी हे नसावं. त्यानंतर हा भात आपल्याला आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. अगदी जिथे पाणी जाण्याची जागा असते तिथे ठेवला तरी देखील चालेल, कारण तिथे पूर्वजांचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला हा भात तिथे ठेवायचा आहे. किंवा बाथरूममध्ये तुम्ही एखाद्या खिडकीमध्ये हा भात ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला बाथरूमचा दरवाजा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय करताना कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की घरामध्ये लहान मुलं असतात आणि ती सारखी विचारत असतात की आई तू काय करते, त्यापेक्षा तुम्ही त्यांना अगोदरच सांगून ठेवायचे आहे. भात ठेवून आपल्याला झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये गेल्यानंतर तो भात घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे. शक्यतो घराच्या दक्षिण दिशेला जायचं आहे आणि एखाद्या ठिकाणी तुम्ही हा भात ठेवून यायचा आहे. मग जिथे रिकामी जागा असेल अशा ठिकाणी हा भात ठेवावा, जेणेकरून एखादा कुत्रा असेल किंवा गाय असेल, कोणताही एखादा पशुपक्षी हा भात खाऊन जाईल, तो वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी तुम्ही अडगळीच्या ठिकाणी भात ठेवलात आणि तो तसाच राहिला, त्यापेक्षा एखादा पक्षी खाऊन जाईल अशाच ठिकाणी हा भात ठेवायचा आहे. हा भात आपण ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचे नाही. तसेच हा भात ठेवून येतो तेव्हा देखील कोणासोबतही बोलायचे नाही. मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो हा उपाय तुम्ही सकाळी लवकर करायचा आहे. नक्कीच हा उपाय तुमचा सफल ठरेल. आता आपल्याला भरपूर वेळेला वाटतं की आपण हा उपाय करत आहोत पण कोणी बघितले तर काय म्हणेल. खरं तर प्रत्येक व्यक्ती हा उपाय करत असते.
पण याबद्दल कोणीही कोणाला सांगत नाही, कारण की प्रत्येकाला वाटते की आपल्या घरामध्ये पितृदोष हा नसावा, घरामध्ये इडापिडा ही दूर व्हावी. आपण भात ठेवून आल्यानंतर घरामध्ये आल्यानंतर हातपाय तोंड धुवायचे आहेत आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच मग तुमची देवपूजा आणि तुमची जी काही नित्याची कामे आहेत तर ती करायची आहेत. हा उपाय कोण करू शकतं? तर घरामधील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल, सुतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि या दिवशी सोमवती आमावस्या आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्की करा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.